नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्ष म्हणजेच 2024-25 यावर्षी होणारी जानेवारी महिन्यातली ही चाचणीची प्रश्नपत्रिका आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, व्हिडिओला लाईक करावं आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करायचं आहे. यासारख्या इतर विषयांच्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील चाचणीच्या, तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर लवकरच उपलब्ध होणार आहेत. इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी सामान्य विज्ञान. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. उपासमारीच्या काळात तंतुकणिका या साठविलेल्या मेद व प्रथिनांचे पचन करतात. दुसरं, रक्तातील तांबड्या पेशींमध्ये हिमोग्लोबिन हे लोह संयुग आढळते. 3. लिटमस कागद लायकेनपासून बनवतात. बघा, कंसामध्ये दोन शब्द दिलेले, त्यापैकी अचूक शब्द आपल्याला निवडायचा आहे आणि त्या शब्दाला अंडरलाईनसुद्धा केलेली आहे. पहिल्याचं लयकारिका, दुसऱ्याचं हिमोग्लोबिन आणि तिसऱ्याचं लायकेन. या पद्धतीने उत्तर आपण लिहायचे आहेत आणि 3 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर ब भाग, विसंगत घटक ओळखा 2 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी 2 गट दिलेले आहेत. त्याच्यातला पहिला विसंगत शब्द आहे CH3COOH आणि दुसऱ्या गटातनं बसणारा शब्द आहे केशिका. त्यानंतर प्रश्न दुसरा असणारे आपला फरक स्पष्ट करा 4 गुणांसाठी. धमनी आणि शिरा यांचा फरक आपल्याला स्पष्ट करायचा आहे. बघा, या ठिकाणी फरक दिलेला आहे. धमनी 1, हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे रक्त नेणाऱ्या वाहिन्यांना धमनी असं म्हणतात. दुसरं, शरीराच्या विविध भागाकडून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या वाहिन्यांना नीला किंवा शिरा म्हणतात.
त्यानंतर पुढचं, त्यांच्या पोकळीत झडपा नसतात. तर दुसरं, शिरामध्ये यांच्या पोकळीत झडपा असतात. या पद्धतीने आपल्याला हे फरक स्पष्ट करा पूर्ण करायचे. त्यानंतर ब भाग बघा, शास्त्रीय कारणे लिहा. 1. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. उत्तर, निरोगी व्यक्तीद्वारे केलेल्या रक्तदानाचा उपयोग गरजू रुग्णाचे जीवन वाचवण्यासाठी केला जातो. यामुळेच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान होय. त्यानंतर दुसरं, प्राणीपेशींच्या तुलनेत वनस्पती पेशीत कमी तंतुकणिका असतात. उत्तर, तंतुकणिकेचे बाह्य आवरण सछिद्र तर आतील आवरण घड्यांनी बनलेले असते. मेदाच्या विकरांच्या सहाय्याने ऑक्सिडीकरण करणे व मुक्त झालेली ऊर्जा ATPच्या रूपात साठवते. म्हणून प्राणीपेशीपेक्षा वनस्पती पेशीत तंतुकणिकांची संख्या कमी असते. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. त्यानंतर प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1. आम्लाचे उपयोग लिहा. पहिला उपयोग, रासायनिक खतांच्या उत्पादनात आम्ले वापरली जातात. 2. तेलाच्या शुद्धीकरण प्रक्रियेत औषधी द्रव्ये, रंग, स्फोटके द्रव्ये यांच्या निर्मिती प्रक्रियेत आम्लाचा वापर होतो. आणि तिसरा उपयोग आहे, कागद बनवण्यासाठीही आम्लाचा उपयोग होतो. अशा पद्धतीने आम्लाचे उपयोग लिहिल्यास आपल्याला 3 मार्क्स मिळतील. त्यानंतर पुढचा प्रश्न 3 गुणांसाठी, रक्ताचे कार्य स्पष्ट करा. उत्तर, फुफ्फुसामधील ऑक्सिजन रक्ताद्वारे शरीराच्या सर्व भागात पेशींपर्यंत वाहून नेला जातो. साधी पोषण तत्वे रक्तात घेतली जातात. टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी रक्ताद्वारे वृक्काकडे वाहून नेले जातात. हे झाले रक्ताची कार्य. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर याच पद्धतीने उपलब्ध होणार आहेत सरावासाठी. Thank you.